येरवड्यात आले खरं, पण येरवड्यात फुल गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. मम्मा पण आहे. बघूत आता काय घ्यायचे, फुलं वगैरे घ्यायचे. तर आतल्या बाजारात आले मी. लक्ष्मीची मूर्ती वगैरे घ्यायचे, झाडू वगैरे घ्यायचे. दिदू चल. तिकडं तर व्हिडिओ काढायचं पण लायकीचं नव्हतं, एवढी गर्दी होती, एवढी गर्दी, काय सांगावं तुम्हाला. ते काय खावं काय डोकं चालत नाही. लक्ष्म्या कसल्या भारी भारी आहेत. कोणतं घेते बघते.
तू नाक टोचून घेतला का नवीन? ते मणी घातला.
हा.
मला पण तसंच करू वाटतं माझं सारखं हार. ते मणी केवढ्याचा?
काय माहिती त्याच्या.
अहो ते डायरेक्ट टोचले आम्ही.
हा ना, करायचं बुजलं होतं नाक माझं अगं.
आता तुमचं वेगळं आहे.
नाही ग बाई, ते फोडी आलती ना त्यामुळं बाया.
छान आहे का?
हा.
कमी नाही का? 200 ला म्हणतो.
अरे बाई, माझा केस पण हातात.
कमी नाही का? काय करू, 200 ला म्हणू. कमी करा की भाऊ.
बांगडे बघायला लागलोय.
तुला ते गुलाबीचं बाजू ते मॅच होईल बाजू, गुलाबीच्या बाजू
फुल गर्दी मार्केटमध्ये. काय मम्मी ते बोलते गुलाबीचं बाजूच.
निळा कलर छान वाटतंय ना, तोच मॅच होईल. कुठे गेलं ते बांगडीवाला भैया? यायना झालं. चमकेल ना, पण ह्याला लय बोवावं लागल, आहे का नाही?
मेहनत तो करनी पड़ेगी।
हा वो तो है. अब हे दोन लटकन घेतले मी, ते 3 शिवलेले आहेत, पण मला नाही आवडले म्हणून हे लावणार आहे मी. आणि हाताला इथं मोतीचं डिझाईन करणार आहे. त्यांनी केलं काय ते मला पटलं नाही, दाखवलं तुम्हाला. आणि हे घ्यावं म्हणलं, हे माण्या आहेत माझ्याकडे थोड्या, अजून थोड्या घ्यावं म्हणलं. आणि हे भैया म्हणतो हे पण टाका, हे लय बारीक आहे, याला लय हे करावं लागेल.
पण छान दिसत.
छान, पण ह्या दोघांमध्ये मिक्स हे दिसेल का?
किशन देखो बारीक
दाखवा बरं. त्यांच्यामध्ये मोठे नाही का? हे चांगलं वाटतं मला. बघते ना, तर मी हेच घेते, हेच आवडले मला.
ते आवडन ते घे.
ब्लॉग उतारा।
अरे विचार आले.
तर हाय मित्रांनो, हे बघा मी बाजारात आले. ड्रेस बघा कसले भारी भारी आहेत. तर दिवाळी म्हणलं तर ड्रेस तर येणार आणि गर्दी पण खूप होती. आणि इथं कोणाचा वाढदिवस होता का काय होतं काय माहिती नाही मला, हनुमान मंदिराच्या इथं. तर मी काय तिकडं बघितलं नाही एवढं, मी माझ्याच गोंधळात होते. तर खूप गाण्यांचा आवाज येत होता, त्यामुळं मला इथं आवाज टाकावा लागला. आणि इथं मावशीला ना मी हार विचारत होते. हार इकडचे 60 रुपये, इकडचे 40वाले असे हार होते. तर ते हार खूप छान बनवतात. मी लहानपणापासून त्यांच्याकडनं हार घेत असते. त्यांना म्हणलं ठीक आहे, मी पुढं जाऊन पूजेचं सामान घेऊन आलेच म्हणलं. आणि हे बघा मी पूजेचं सामान घेत होते हनुमान मंदिरासमोरून. आणि गाण्याचा खूप म्हणजे खूपच आवाज येत होता काय, आणि सगळं आम्ही इशारावारीच बोलत होतो. त्यातनं पुढं आले आणि 3 मेहंदीचं कोन घेतले. हे बघा दीदी नोट बदलून द्या म्हणत होती.
ते खाली पितांबरी ना 120 द्या. हे 50 50 100.
हे 20, हा हे 20. इथं कसं आहे सगळे. चल भाजीला काय घेऊ, चल बीट घ्यायचं आपल्याला अजून.